अवकाळी पावसामुळे रायगड भात शेती धोक्यामध्ये आली आहे. अवकाळी पावसामुळे रायगड जिल्ह्यातील भातशेती धोक्यात आली असून भातशेतीच्या पेरणीच्या हंगामाआधीच अवकाळी पावसाने झोडपल्याने पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेतीची कामं झालीच नाहीये, ज्यामध्ये तरवे भाजणी आणि पेरणीच्या कामांचा समावेश आहे. तरवे भाजणीनंतर झालेल्या पेरणीमुळे भाताचं बियाणं हे चांगल्या प्रकारे रुजतं, ज्यामुळे लावणीची कामं चांगल्या प्रकारे होतात. मात्र अवकाळी पावसामुळे शेतात पाणी साचलंय, तर शेत जमीन ओली असल्याने भात पेरणी मुश्किल झाली आहे. शेतात पाणी साचलं असून पुन्हा पाऊस येण्याची भीती आहे, तरी देखील देव चांगलं पीक देईल या अपेक्षेने शेतकरी शेतात कामाला उतरला आहे.
पेरे होतील, पण तो पाऊस आता किती पडतोय आणि ते कसे पेरायचा हा मोठा प्रश्न आहे की पाणी असेल तर पेरा करता येत नाही. जे वाफे सुक्या जमिनीचे जे वाफेचे जे पेरे होतात ते कसा दाना सगळीकडे सारखा पडतो आणि हा पाऊस आता इतका पडतोय की त्याच्यामुळं काय पेरा करता येत नाही. जमिनी पूर्ण ओल्या झालेल्या आहेत. पाऊस इतका पडतोय की काही ठिकाणी तरवे वाहून गेल्यासारखे आहेत.